रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या कारखान्यांकडून शुक्रवारपासून पोलीस बंदोबस्तात कर वसुलीची मोहीम राबवण्यात येणार आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सुमारे 1098 असे छोटे मोठे कारखाने असून यापैकी 419 कारखान्यांकडे मार्च 2017 पर्यंतचा ग्रामपंचायतीचा जवळपास 7 कोटी रुपयांचा कर थकला आहे. या थकीत कराची वसुलीसाठी MIDC police ठाण्यात पोलीस प्रशासन, मसिया उद्योजक संघटना आणि रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शुक्रवारपासून पोलीस बंदोबस्तात थकीत कर आणि धडक जप्ती मोहीम राबवण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला.
गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही या इंडस्ट्रीयल टॅक्सच्या वसुलीबाबतचा प्रस्ताव आणि प्रोटेक्शन मिळावं याकरिता पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा करत होतो. त्यामुळे ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी उद्यापासनं आपली कर वसुलीची आणि जप्तीची कार्यवाही उद्यापासनं या मोहिमेला सुरुवात करण्यात येत आहे आणि यानंतर कारखानदारांनी आपला कर वेळेवर भरावा, ही वेळ पुन्हा येऊ नये अशी या ठिकाणी आम्ही कारखानदारांना आज या बैठकीतही ग्रामपंचायत म्हणून आणि पंचायत समिती म्हणून विनंती केली.
ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी हद्दीमध्ये एकूण 1098 छोटे मोठे कारखाने आहेत. त्यापैकी बऱ्याच कारखान्याकडे टोटल 419 कारखान्यांकडे मार्च 2017पर्यंत 7 कोटी रुपये कराची थकबाकी आहे. सदरील कारखान्यांना वेळोवेळी सूचना देऊन कर मागणी बिल देऊनही कारखानदार वेळेवर कर भरत नसल्यामुळे ग्रामपंचायतीला प्राप्त अधिकाराचा वापर करून जप्ती करण्याची मोहीम ठरविलेली आहे आणि ग्रामपंचायतीला जप्ती कामी पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे. उद्यापासून ग्रामपंचायतीची जप्ती मोहीम ही सुरू होणार आहे. तरीही वाळूज पोलीस स्टेशनचे PI श्रीमान नाथा जाधव साहेब यांनी कारखानदार आणि ग्रामपंचायत यामध्ये जप्तीची कार्यवाही टाळून कर भरण्याबाबत एक संयुक्त बैठक आयोजित केली होती. परंतु कारखानदारांनी कर भरण्यास असमर्थता दाखवल्यामुळे उद्यापासून ग्रामपंचायत जप्तीची मोहीम सुरू ठेवेल. कारखानदारांना या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे ग्रामपंचायतीचा कर थकीत आहे त्यांनी उद्या DD किंवा चेकद्वारे ग्रामपंचायतीस भरावा, म्हणजे कुठलीही जप्तीची कारवाई करण्याची वेळ पडणार नाही.
या बैठकीला पोलीस निरीक्षक नाथा जाधव, मसियाचे अध्यक्ष उद्योजक सुनील कीर्तक, सचिव अनिल पाटील, पंचायत समिती सदस्य दीपक बडे, उपसरपंच मोहिनीराज धनवटे, दिलीप तौर, अशोक शेजूळ, श्रीराम ठोंबरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.